तर विरोधकांपाठोपाठ आता सत्ताधारी आमदारही निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. निवडणूक आयोगाची कार्यप्रणाली चुकीची आहे. प्रत्येक मतदारसंघात दुबार मतदार आहेत, असं शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय.
डब- दुबार होती आणि बाहेरगावची जी नावं टाकलेली आहेत ती नावं टाकल्यामुळेच लोक जिंकतात. आणि मी आमदार म्हणून सांगितलं की हे तुम्ही ना काढत का नाही, पण तीस टक्के नावं अशी की जी नावं आहेतच नाही आहे, मग हा निवडणूक आयोग काढत का नाही आहे? याच्यामध्ये ना विरोधाचा विषय आहे ना सरकारचा विषय आहे. निवडणूक आयोगाची कार्यप्रणाली शंभर टक्के चुकीची आहे, त्यांनी ती बदलली पाहिजे. निवडणूक आयोगाच्या या चुकांमुळे महाराष्ट्रात परिणाम वेगळे पाहायला मिळतात. आमच्यासारख्या लोकांनी कष्ट करायचे, लोकांची कामं करायचे आणि पाच पाच हजार नावं जर बाहेरची पडली असेल तर जिंकायचं कसं आम्ही लोकांनी?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.